तर आपल्याला प्रामुख्याने गाय हा प्रमुख घटक आहे. एक गाय प्रत्येक शेतकऱ्याने पाळणं गरजेचं आहे, कारण एक गाय दहा एकर शेती करू शकते. कारण मी दोन तीन वर्षापासून सेंद्रिय शेती करतोय. माझ्या शेतामध्ये यंदा पण माझं दहा बारा एकर क्षेत्र आहे. क्षेत्रामध्ये मी आतापर्यंत कृषी ऑफिसने दिलेलं निमार्क आणलंय, जीवामृत आणलंय, अग्निअस्त्र बनवतो. हा प्रत्येक निविष्ठा घनजीवामृत बनवतो. हा प्रत्येक निष्ठा मी घरी बनवून तयार करून मी क्षेत्रात वापरतोय. कारण आपल्याला हा रासायनिक शेतीमुळे आपल्या शरीरावर जे दुष्परिणाम होतात, दवाखान्याचा आजार येणे, अंगत्व येणे, अपंगत्व येणे, अंधत्व येणे, असे बरेच आजार आहेत ते आपण रासायनिक शेतीमुळे होतात. काल आपण फवारलेली भाजी उद्या आपण मार्केटला जाते आणि ती मार्केटचीच भाजी आपण खातो. त्या मार्केटवर रासायनिक प्रक्रिया केलेली असते, ती आपल्या पोटात जाते आणि आपल्याला खूप आजार होते. त्यामुळे माझी संकल्पना आहे, आमचे दोन गट आहेत, एक गुगळादेवी समृद्धी नैसर्गिक शेतकरी गट व समृद्धी नैसर्गिक शेतकरी गट. या दोन्ही गटाच्या माध्यमातून आम्ही असा संकल्प केलेला आहे की सेंद्रिय शेती करायची. सध्या आमचे दोन्ही गट आत्मामार्फत पण जोडलेले, आपले आलेले गंडे साहेब असतील, साळवे साहेब असतील, झळदादा, या सर्वांचंच आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन होत आहे. त्याबद्दल मी कृषी ऑफिसचे पण आभार मानतो की तुम्ही आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करता आणि आम्हाला पण प्रोत्साहन मिळते की सेंद्रिय शेतीकडे वाटचाल आमची चालू आहे. आम्हाला ह्या वर्षीपासून दोन्ही गटाचं पण चांगलं योगदान आहे. आम्ही पूर्ण गटाने दसपर्णी बनवलंय, अग्निअस्त्र बनवलंय. अग्निअस्त्राची निविष्ठा अशी, आपण वीस लिटर गोमूत्र घ्यायचं, त्याच्यामध्ये अर्धा किलो हिरव्या मिरच्याचा ठेसा, अर्धा किलो गावरान तंबाखू, दोन किलो कडुलिंबाचा पाला आणि पावशेर लसणाची चटणी हा एकत्र मिश्रण करून त्याला चार उकळे येऊन द्यायच्या. चार उकळे आल्यानंतर अठ्ठेचाळीस तासासाठी थंड होण्यासाठी ठेवायचं आणि नंतर फवारायचं. मी माझ्या शेतात आत्ता दोन फवारण्या केल्या, जीवामृतची केली, अग्निअस्त्राची केली. मी आत्ता अवघेपर्यंत चार फवारण्या, फक्त एकच रासायनिक फवारणी केली आणि तीन सेंद्रियाच्या फवारण्या केल्या. माझा बारा तेरा एकरचा कापूस आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती, तुम्ही शेतात येऊन बघा, कारण एकच रासायनिक फवारणी केली, तीन चार फवारण्या जीवामृत, दसपर्णी, अग्निअस्त्र, निमास्त्र ह्या पद्धतीने आणलेले आहेत. तसंच सर्व शेतकऱ्याला पण विनंती करेल, माझ्यासोबत आलेले दोन गट आहेत आणि बाकी दुसऱ्या पण शेतकऱ्याला विनंती करेल की आपण सेंद्रिय शेतीकडे वाटचाल करणं गरजेचं आहे. एवढेच विनंती करतो, दोन शब्द संपवतो. मला बोलण्यासाठी संधी दिली त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.